महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी जन्मदिवस. राजकीय जीवनात कमालीचे यशस्वी ठरलेले देवेंद्र फडणवीस हे आपला पंचावन्नावा वाढदिवस साजरा करत आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून त्यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द सांभाळताना शाबासकीसह आरोप प्रत्यारोपही त्यांच्यावर झाले आहेत. पण त्यांना फडणवीस यांनी तोंड देत आव्हानांचा सामनाही केलेला आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. त्यापूर्वी वयाच्या अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. दोन हजार एकोणावीस छुप्या पद्धतीने सरकार स्थापन करून सर्वात कमी काळासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांची नोंद आहे. या शपथविधीला पहाटेचा शपथविधी म्हटले जाते, कारण याच पद्धतीने त्यांनी अजित पवारांसोबत शपथग्रहण समारंभ घेतला होता. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या पाच वर्षांची टर्म त्यांनी पूर्ण केली. त्यानंतर काही तासांची त्यांची सर्वात छोटी टर्म होती. आता महायुती सरकारमध्ये ते पाच वर्ष मुख्यमंत्री राहतील. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या टर्मची बरोबरी करण्याची त्यांच्याकडे संधी आहे असे बोलले जाते. अशा हुरहुन्नरी नेत्याच्या वाढदिवशी कुठल्याही प्रकारचा वायफट खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून त्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी संकल्पना सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. त्यानुसार सिन्नर शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या पुढाकारातून सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे संजीवनी रक्तपेढीच्या सहकार्यातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. या कामी त्यांना रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार गायकवाड व त्यांच्या टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. तर या उपक्रमास भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, राज्य परिषद सदस्या सविता कोठुरकर, शहराध्यक्ष सजन सांगळे, मीरा सानप, देवयानी वाघ, ज्ञानेश्वर कुराडे सर, पोपटराव पगार, शरद जाधव, अतुल गुजराती, विनायक कदम, सतीश सानप, योगेश सानप, रामचंद्र रोडे, संदेश शिंदे, यश सानप, नाना बाबर, अरुण पाबळे, विनोद अंबोले, सविता चव्हाण, प्रियंका द्विवेदी आदींसह महिला कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, निष्कलंक, चारित्र्य संपन्न, अत्यंत हुशार आणि कुठलाही डाग नसलेलं असं या ठिकाणी हे स चारित्र्य संपन्न नेतृत्व हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मुख्य मंत्र्याच्या रूपामध्ये लाभलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरे आमचे नेते सन्माननीय अजितदादा पवार हे पण या ठिकाणी लाभलेले आहेत. या दोघांच्या विचाराने त्यांना शिंदेची साथ मिळाली आहे आणि या तिघांच्या विचाराने हा महाराष्ट्राचा गाडा हा वेगाने या ठिकाणी संपूर्ण वेगाने महाराष्ट्रामध्ये दौडत राहिलेला आहे. चांगली चांगली कामं होत आहे, जनता समाधानी आहे. प्रत्येकाला या हे बघा, या ठिकाणी नाराजी ही थोडीफार राहणारच आहे, परंतु जास्तीत जास्त लोक, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोक हे समाधानी आहेत. आणि म्हणून या आमच्या नेत्याने आज आम्हाला असं सांगितलं की तुम्ही कोणत्याही प्रकारचा बॅनर लावायचा नाही, कोणत्याही प्रकारची जाहिरात करायची नाही, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पब्लिसिटी करायची नाही, फक्त या ठिकाणी या दिवशी रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने चार ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
आज आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कर्तृत्व नेतृत्व आणि सर्वांचे लाडके देवाभाऊ फडणवीस यांचा आज पंचावन्न वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज इथं मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. महाराष्ट्राच्या जवळजवळ नऊशे ऐंशी म मंडळामध्ये आज रक्तदान शिबिर घेतलेले आहे. पक्षानेच असं घोषित केलं होतं का कुठली बॅनरबाजी न करता फक्त देशसेवा आणि सेवेसाठीच करायचे, म्हणून आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि जवळपास नऊशे ऐंशी मंडळामध्ये आज रक्तदान श उत्स्फूर्तपणे रक्तदान होत आहे आणि हे एक तर महाराष्ट्रासाठी एक नाविन्यपूर्ण होणार आहे आणि सगळ्यात मोठं काम आज फडणवीस साहेबांनी देशासाठी केले, राज्यासाठी केलेलं आहे. लोकांच्या प्राण वाचवण्यासाठी रक्तदान रक्तदान किती महत्त्वाचं असतं हे त्यांना कळलं कळाले असून सगळ्यांना ते सांगताय या याच्यातून, म्हणून त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना त्यांचे आयुष्य खूप मोठं त्यांच्या हातून काम घडो आणि त्यांना वा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राचे कर्तव्य तत्पर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वयाचे आज पंचावन्न वर्ष पूर्ण झाले. भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीमध्ये आदेश नावाचा प्रकार कधीच नसतो, परंतु आज एक प्रकारचा आदेशच आम्हाला वरून आला की देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारची होर्डिंगबाजी, बॅनरबाजी, वृत्तपत्रामध्ये जाहिरातबाजी ह्या काही करायच्या नाही. लोकोपयोगी कार्यक्रम मार्गी लावायचे. त्यामध्ये रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असेल, अशा प्रकारचे उपक्रम करण्याचे आम्हाला सक्त आदेश आले होते. आणि त्याच अनुषंगाने आज सिन्नर तालुक्याच्या चारही मंडलांमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आज मी कुराडे सरांबरोबर वावी, मुसळगाव आणि आता हे सिन्नर शहर अशा तिसऱ्या मंडलामध्ये आमची हजेरी लागलेली आहे.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दानांपैकी एक. रक्त हे कोणत्याही उद्योग समूहामध्ये, इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चर होत नाही, ते एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीलाच द्यावं लागतं. रक्त दिल्यामुळे, वेळेवर दिल्यामुळे अनेकांचे प्राण वाचले आहेत आणि तोच जनोपयोगी कार्यक्रम आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या शहर मंडळाच्या वतीने सज्जन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आशा व्यक्त करतो की येणाऱ्या पुढच्या पंधरा वीस वर्षांमध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्राची विकासाची घोडदौड अशाच पद्धतीने चालू राहील. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे आपले सर्वांचे लाडके असं उत्कृष्ट, एकदम सज्जन, चारित्र्यवान आणि सर्व गुण संपन्न, संयमी, शांत, सुस्वभावी, हसतमुख असणारे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी सर्व भारतीय जनता पार्टीच्या जनतेला आणि आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनतेला त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा हे त्यांनी सांगितलं. त्यांनी कुठल्याही प्रकारची बोर्डिंग, बॅनरबाजी, बुके, शाल अशा प्रकारे खर्च न करता जनतेने मुख्यमंत्री सहाय्यता निधी याच्यामध्ये मदत करावी आणि फडणवीस साहेबांचा वाढदिवस साजरा करावा अशी साहेबांची इच्छा होती. त्याच पद्धतीने त्यांनी सर्वांना तसं आव्हान केलं आणि सर्वांनीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व नेत्यांनी आणि सर्व जनतेने त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज वृक्षारोपण आणि रक्तदान यासारखे उपक्रम राबवले. आज सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहर आणि तालुक्यातील तिन्ही मंडळांमध्ये आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि फडणवीस साहेबांचा वाढदिवस साजरा केला.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आणि हा वाढदिवस कसा यशस्वी वाढदिवस आणि आशीर्वादाचा वाढदिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्या त्यामुळेच भारतीय जनता पार्टी सिन्नर यांच्या माध्यमातून सगळे कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष माननीय श्री श्री सजनदादा सांगळे तसेच आदरणीय गुरुवर्य हांडे सर, जयंत बाबूजी आणि आणखी जेवढे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या सहकार्यातून आज सिन्नरमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हे रक्तदान शिबिर सरकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे आणि सिन्नरमधून शंभर टक्के प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे या रक्तदानासाठी. त्यामुळे मी शहर अध्यक्ष देवयानी वाघ मनापासून सगळ्यांचे स्वागत करते आणि सगळ्यांना धन्यवाद देते. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळी टीम, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यातर्फे पूर्ण सिन्नरवासियांचे मनापासून हार्दिक अभिनंदन पण करते आणि त्यांना धन्यवाद पण देते.
नमस्कार. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पन्नास पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिरांचे आयोजन हे केलेले आहे. याच निमित्ताने भारतीय जनता पक्षाकडून सिन्नर शहरामध्ये पाच ते सहा ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेले आहेत. तर त्यातील सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्येही रक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्यानिमित्ताने भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष श्री स सजन सा सांगळे सर, तसेच शहराध्यक्ष महिला शहराध्यक्ष वाघ मॅडम ह्या आणि त्यांचे इतर त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे कार सगळे मान्यवर येथे उपस्थित आहेत. आणि मला असं वैद्यकीय अधीक्षक म्हणून मी म्हणजे सर्व जनतेला आवाहन करते की या अशा चांगल्या उपक्रमांचं आयोजन हे झालं तर त्याचा आपल्या समाजासाठी खूप मोठा हातभार लागणार आहे. तसेच आम्ही जे बघतो की बऱ्याचदा रक्ताच्या अभावी रुग्णांचा जीव जातो, तर एक रुग्णांना जीवनदान मिळण्यासाठी या शिबिराचा अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग हा होणार आहे. आणि ही सामाजिक बांधिलकी आपण राजकीय न करता एक सामाजिक पातळीवर आणि रुग्ण कल्याण कल्याणासाठी सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करून आपले मोलाचे सहकार्य आम्हाला करावे ही विनंती करते. धन्यवाद.